जातो चिरून. कौतिक झालं खान. केस गोड तळ पायतळ, फौज फाटा नाही बक्कळ, अंगी त्याला हत्तीच पळ, पाहणारा जातो छळू छळू. वाटेत भेटेल त्याला चिरडी खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, माया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Arthur Khan's army?
जी सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा तो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथा.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि करील काही कल्पना युक्तीची हजी जी जी.
राज जीवा महाला आल्यात.
राजवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप झाला, म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होतं, दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौल पडून, खान डौल पडून, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी जिल्हा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार चुका गेला, खान येडपडला. इतक्यात महाराज झाला पोटामध्ये बिचवा केला, पोटामध्ये बिचवा केला, वाघन खानचा मारा केला, वाघन खानचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, कडा गेला खानाचा कोट बाहेर, बाहेर आला जी, बाहेर आला जी, जी, जी.
खरं तर हा विजय नव्हता केवळ युद्धाचा.